रामकृष्ण हरी. तावीज, अंगठी, झाडू, फेऱ्या, माळा या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत, गंडा दोरा वगैरे, या सर्व गोष्टींचा फायदा कसा होतो किंवा त्यांचा गुण कसा येतो. बऱ्याच लोकांना त्याचा गुण येतो, तर तो गुण कसा येतो आणि या सर्व गोष्टी खोट्या आहेत का की खरंच आहेत, याच्यात काही संमोहनाचा वापर केला जाऊ शकतो का किंवा करतातच का. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट की बाहेरून आपण केलेल्या या सर्व गोष्टींच्या आपल्या आतमध्ये कसा परिणाम होतो किंवा खरंच होतो का, तर या सर्व गोष्टींबद्दल आपण आज चर्चा करतो आहोत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे ती बघा की जे लोक ज्ञानी असतात या लोकांना मानसशास्त्र, अध्यात्म, विज्ञान, आत्मा, परमात्मा, त्रिगुणी माया, प्रकृती या सर्वांचं व्यवस्थित आणि खरं खरं ज्ञान असतं आणि कमी अधिक त्या प्रमाणात जरी ते असलं पण ते जे ज्ञान त्यांच्याकडे असतं ते सत्याच्या आधारावर कायमच टिकतं. जे सत्याच्या आधारावर टिकत नाही एकतर ते ज्ञान नाही किंवा ते बाहेरून केलेलं फक्त एक तात्पुरतं पर्याय ठरू शकतं. मग जर ज्ञान सत्याच्या आधाराने कसं चेक करायचं, किंवा समजा धर्मशास्त्रात आहेत किंवा रूढी आहेत, परंपरा आहेत, ताबूत काढतो आपण, रावण जाळतो, काही परंपरा आपल्या ज्याच्यामध्ये हुक लावून अटकवलं जातं, तावीज, अंगठी, धुरा, गंडा, झाडू, या बऱ्याच अशा गोष्टी आहेत की या सत्याच्या आधाराने कशा तपासता येतील आणि जर त्या सत्याच्या आधाराने तपासल्यावर खोट्या ठरल्या तर, इथं प्रश्नातच उत्तर आहे, जर त्या सत्याच्या आधारावर खऱ्या नसतील तर त्या खोट्याच ठरतील. आणि मग या सर्व गोष्टी ज्या आहेत या खऱ्या की खोट्या याच्याबद्दल थोडीशी का होईना चर्चा आता भगवद्गीतेमधून आपण चेक करू. अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 10 ते 13. खरी जी माहिती आहे ती 11व्या श्लोकानंतर आहे, पण आपली जी लिंक आहे ती तुटू नये म्हणून आता पुढचा सेक्शन जो आहे तो दुसऱ्यामध्ये 10वा ते 13वा पर्यंतचा आहे. 11 नंतर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर मिळायला लागतील. 10वा आहे की हे भरतवंशा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेला अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. सगळ्यात पहिली गोष्ट, आतापर्यंतचा जो काही इतिहास तुम्ही पाहिला त्याच्यामध्ये अर्जुनाने नाना प्रकारे प्रयत्न केलाय कृष्णांना कन्व्हिन्स करण्याचा या गोष्टींसाठी की हे युद्ध मला न करणं किती बरोबर आहे. त्याच्यासाठी ज्ञानाच्या, धर्माच्या, अध्यात्माच्या, कर्मकांडाच्या भावनेच्या हात सोडून दिले, भीतीच्या सगळ्या गोष्टी दाखवल्या गेल्या, कबूल केल्या गेल्या, सगळं झालंय, पण अजूनही मनातली भीतीचा पूर्ण अंश मिटलेला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीची काउन्सिलिंग चालू असताना कृष्णांना काहीतरी असं सापडतंय की ते सापडल्यामुळे त्यांना अर्जुनावर हसू येतंय. दुसरं 11वा आहे, पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू स्वतःला पंडित समजतोयस. मागे तर सांगितलं गेलं सुरुवातीला पहिल्या दुसऱ्यामध्येच की तू अज्ञानी आहेस, तुला या गोष्टीचं ज्ञान नाही, तू ज्ञानी असता तू असं वागला नसता. आता पुन्हा सांगताय की पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही, ज्याचा शोक करायची मुळीच गरज नाही, त्याविषयी शोक करीत आहेस. आणि ज्ञानीजन जीवितांविषयी तसेच मृतांविषयीही शोक करत नाही. आता तू शोक करतोय म्हणजे तू अज्ञानी. पुन्हा त्याला ठपका ठेवून दिलाय की बाबा तू पंडिताप्रमाणे काही पोपटासारखं बोलू नको, तू जे बोलतोय हे बरोबर नाही. आता ज्यांना ज्यांना वाटतं की अर्जुन बरोबर आहे त्यांनी एक तर कृष्णांना चुकीचं ठरवावं, किंवा ज्यांना वाटतंय की कृष्ण बरोबर आहे त्यांनी हे मान्य करावं की अर्जुनाचं चुकतंय. का चुकतंय, कसं चुकतंय, त्याच्यासाठी तर भगवद्गीतेचं आपण विवेचन करतोय. पुढचं आहे 12, ज्या काळी मी आणि तू हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता, आणि भविष्य काळातही आपण अस्तित्वविहीन होणार नाही. म्हणजे आपलं अस्तित्व आधीही होतं, आताही आहे आणि इथून पुढेही राहणार. आणि शेवटचं आहे, ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यात वातून वार्धक्यात जात असतो, त्याप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हा फार मोठा मुद्दा आहे. याच्यात आपल्याला इथून पुढचा जो एपिसोड येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला आत्मा काय असतो, कसा असतो, जे लोकांनी आतापर्यंत कल्पना करून ठेवल्या आहेत, वात असते, दिव्यासारखी जाळ असतो, कोणी म्हणे इतका सूक्ष्म असतो, या सगळ्या गोष्टींची शंका सगळी निघून जाणार आहे. आत्ता तुर्तास जो आपला विषय आहे तो की हे जे आता बाहेरून आपण काम करतोय की आपण अंगठ्या घालतो, दोरे बांधतो, हे करतो, ते करतो, या सर्व गोष्टींमध्ये किती सत्यता आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट की कृष्ण हसले दहाव्यामध्ये. कृष्ण हसले का हसले असतील? साधी गोष्ट आहे, जेव्हा एखादं तुमचं लहान बाळ तुम्हाला काहीतरी सांगण्याचा, पटवण्याचा प्रयत्न करतं आणि ते जे सांगतं ते खोटं आहे किंवा चुकीचं आहे असं तुम्हाला कळतं, काय होतं? तुम्हाला हसू येतं. तशीच गोष्ट इथं घडली आहे की लोकांना मूर्ख बनवण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि थोडा वेळ आपण मूर्ख बनवतो सुद्धा, आपल्याला कळतं सुद्धा की आपण समोरच्यांना मूर्ख बनवतोय, पण हे कळत नाही की आपल्याला समोरचाही तेवढंच पकडतोय. समोरचा आपल्याला पकडतो, आपण समजतो की जे काही चाललंय, जे काही मी करतोय हे समोरच्याला कळत नाहीये, आपण त्याच्यात खूप चालाक आहोत, हे सगळं माझ्या मनाच्या प्रमाणे चाललंय, मी कुणाला हे पकडू देऊ शकत नाहीये, या भ्रमात आपण राहतो आणि समोरचा आपल्याला पकडतो. ॲक्च्युली त्या भ्रमात राहिल्यामुळे आपण पडद्याआड स्वतःला डिव्हॅल्युएटच करत असतो. अर्जुनाच्या बाबतीत तेच होतंय. अर्जुन भरपूर समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते समजवताना मी माझी भीती लपवतोय आणि तुम्हाला दाखवत नाहीये, हा जो प्रयत्न चाललाय ना त्याच्यावर कृष्ण हसले. दुसरं, आतापर्यंत तू जे मला काही सांगतोयस ना बाबा की असं आहे, हे पाप आहे, हे पुण्य, हे याचा माझ्याशी काय संबंध? सरळ प्रश्न येऊ शकतो की कृष्णाचा या गोष्टीशी काय संबंध? राज्य कोणाला हवंय? अर्जुनाला. युद्धात सगळा ललकारी कोण्या ठोकल्या? अर्जुनाने. कोणाच्या पत्नीचा अपमान झालाय? अर्जुनाचा. युद्ध लढायचं कोणाला आहे? अर्जुनाला. आणि हे सगळं युद्ध कोणाला हवं होतं? अर्जुनाला. आणि आता जेव्हा ती युद्धाची वेळ येऊन ठेपली, बरं हे सगळं जुळून आलंय, आता युद्धाची वेळ येऊन ठेपली तर आता तू लढायला नाही म्हणतोय. म्हणजे जेव्हा करायची वेळ नव्हती तेव्हा ते करण्यासाठी तू उतावीळ होता, आता जेव्हा ते करायची वेळ आलेली आहे तेव्हा म्हणतो तू करणार नाही. बरं, न करण्यामागे कारण काय सांगतो? तर ज्ञान, अध्यात्म, अश्रू गाळतोय, भीती दाखवतोय, थरथर होते, सगळी शोकसंविघ्नता. म्हणजे गंमत अशी आहे की एकतर करायचं तुलाच होतं आणि आता तुलाच करायचं नाहीये. या तुझ्या चालीखेळींना आता कृष्णांनी पक्क ओळखलंय आणि म्हणून कृष्ण हसतायत. पुढचं येतं 11व्यामध्ये की जे शोक करण्यायोग्य नाहीत, कोण? हे तेच लोक आहेत ज्यांनी तुझी पत्नी विवस्त्र केली होती. हे तेच लोक आहेत ज्यांनी तुला मारण्याचा प्रयत्न केला होता. हे तेच लोक आहेत ज्यांनी तुला वारंवार अपमानित केलं होतं. म्हणजे हे लोक ते आहेत ज्यांना तू माफ करणं कुठल्याच नजरेने बनत नाही. आणि जर तू त्यांना माफ केलंस तर काय होईल? तर पहिली गोष्ट, स्त्री प्रतिष्ठा ही कायमस्वरूपी धुळीत जाईल. येणाऱ्या पिढीला स्त्री प्रतिष्ठेबद्दल कुठलाही बाबतीत ज्ञान राहणार नाही. ते कायम हेच म्हणतील की जरी स्त्री प्रतिष्ठा लयास गेली तरी त्याच्याने कुणाच्याही आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही. चुकीचे उदाहरणं समोर येतील जे पिढ्यानपिढ्या चालतील आणि त्याला जबाबदार अर्जुन.
दुसरं की वाईट गुणांना दुजोरा मिळेल की अर्जुनाला इतका त्रास दिला गेला, इतकं मारण्याचा प्रयत्न केला गेला, इतका अपमान केला गेला, इतका छळ केला गेला, प्रजेवर इतका अन्याय केला गेला, या सर्व गोष्टी नॉर्मल समजल्या जातील आणि तो पायंडा जो पडेल तो वेगळाच. म्हणजे हे जे काही आहे हे सगळं होण्यामागे कोण कारणीभूत आहेत? हे लोक, ज्यांना माफ करण्याची गरजच नाहीये, त्यांना मारून टाकलं तरी तुला शोक करण्याची गरज नाहीये. आणि दुसऱ्या अर्थाने पाहिलं तर शोक का करायचा नाहीये, तर ते जिवंत असले काय आणि मेले काय, आता तू सुद्धा जिवंत असला काय आणि मेला काय, कारण शोक हा तू शरीरासाठी करणार आहेस, आत्म्यासाठी नाही. म्हणून जे शोक करणे योग्य नाही त्याच्यासाठी तू शोक करणं चुकीचं आहे. बरं, हे झालं बाहेरच्या विषयाच्या बाबतीत. आता तुझ्या आतल्या बाबतीत जर पकडशील तर तू जिवंत आणि मृत विषयी जो शोक करणार आहेस तो शोक करण्याची गरजच नाही. जे ज्ञानी लोक असतात त्यांचं म्हणणं काय की जे ज्ञानी लोक असतात ते जीवित आणि मृताविषयी शोक करत नाही. मग जिवंत आणि मृत कोण असतं? हे शरीर असतं. ज्ञानी लोकांना या शरीराच्या आतमध्ये जो आत्मा आहे त्याच्याशी देणं घेणं असतं, त्यांना या शरीराशी देणं घेणं नाहीये. तुला या शरीराशी देणं घेणं आहे. तू रूट कॉजमध्ये तुझी त्या शरीराविषयीची जी आसक्ती आहे ती दाखवतोयस, म्हणजेच काय की तू अज्ञानी आहेस. तुला जोपर्यंत बाहेरून या गोष्टी इन्फ्लुएन्स करत राहतील तोपर्यंत तू अज्ञानी सारखाच वागशील आणि तू शोक करशील. जेव्हा तुला कळेल की याच्या आतमध्ये वेगळा आत्मा आहे त्यावेळेस मात्र तू या बाह्य गोष्टींनी विचलित होणार नाहीस. म्हणजे जे काही फरक ज्ञानी लोकांना पडतो तो या बाह्यावर नाही पडत, तर याच्या आतमधल्यावर फरक पडतो. म्हणजेच बाहेरून तू कितीही फायदा किंवा तोटा दाखवला तरी त्याचा तुझ्या आतल्याशी काही संबंध राहत नाही. म्हणजे गडबड तुझ्या आतमध्ये आहे, तुझ्या मनात आहे, तुझ्या बुद्धीत आहे, तुझ्या अहंकारात, तुझ्या चित्तात जर आहे आणि तू बाहेरच्या जगात कितीही बदल पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याने तुझ्या आतमध्ये काहीही फरक पडणार नाही. आणि जर तो फरक पडत असेल तर तो निव्वळ तुझ्या अज्ञानामुळे तात्पुरता पडतो. जसं आत्ता जी तुला भीती आहे ती सुद्धा तात्पुरतीच आहे, जी बाहेरच्या जगातून आतमध्ये आलेली आहे. म्हणजे आतमध्ये कितीही बदल केलास तो कायमस्वरूपी बाहेर राहील, पण बाहेरून कितीही बदल केलास तो आतमध्ये कायमस्वरूपी राहणार नाही. याचा अर्थ तुझ्या आतून आत्म्याने जर तू प्रेरित झालास तर तुला बाहेर काहीही बदल करायची गरज नाही. म्हणजे जर तू आतून आतून प्रेरित असलास, तुझं मन स्थिर असेल, तुझी बुद्धी स्थिर असेल, तू अवेअर असशील, तुझं चित्त योग्य जागी चिंतन करत असेल आणि तुझ्या अस्तित्वाचा आय जर व्यवस्थित काम करत असेल तर तुला बाहेरून अंगठ्या घालण्याची, गंडादोरा बांधण्याची, तावीज बांधण्याची काहीही गरज नाही. मग ज्ञान आणि अज्ञानाच्या विषयावर जे सांगताय त्याच्यातनं हाच मुद्दा बाहेर पडतोय की बाहेरून जगात कितीही बदल केला तर आतमध्ये बदल होणार नाही. आतून जर बदल केला तर मात्र बाहेरच्या जगात बदल करायची गरज नाही, तो बदल आपोआप घडेल. तुम्ही आतून आनंदी असाल तर तुम्ही बाहेरचं जग आपोआप तुम्हाला आनंदी दिसेल. दुःख हे येत असतं, आनंद हा निवडावा लागतो, हे त्याचंच उत्तर आहे. म्हणजे जर माझ्यावर काहीही बाहेरून बदल घडवायचा असेल तर तो अगोदर मला आतून घडवला गेला पाहिजे, तरच तो बदल चांगल्या कामाचा राहील. दुसरी गोष्ट की माझ्यासह जे कोणी समजा बाबा असतील, मौलवी असतील, पादरी असतील, कोणी असतील, ते जर का ज्ञानाच्या गोष्टी करत असतील आणि त्या गोष्टी करत असताना जर समजा त्यांचाच इनर, माझाच इनर खराब असेल, माझाच इनर सेल्फ खराब असेल, तो जर स्थिर होत नसेल आणि मी बाहेरून कितीही ज्ञानाच्या गोष्टी सांगत असेल तर ते शेवटी अज्ञानच ठरेल. मन, बुद्धी, अहंकार, चित्त हे काय सांगेल ते अज्ञानच ठरेल जर हे खराब असेल तर. म्हणजे साध्या गोष्ट, आतून माझी चिडचिड असेल आणि मी जर घराच्या बाहेर पडलो तर सगळं जग मला चिडवायला बसलंय असंच मला दिसणार आहे. साध्या भाषेत काय की बाहेरून तुम्ही कितीही प्रयत्न केला आतमध्ये चांगलं बनण्याचा, तुम्ही ना तावीज ना अंगठे ना गंडे ना दोऱ्या ना झाडू ना फेऱ्या कशानेही याच्यात बदल करू शकत नाही. तुम्ही तेव्हाच बदल करू शकता जेव्हा तुम्ही स्वयंपूर्तीने, आत्मस्फूर्तीने, योग्य ज्ञानाने, योग्य बुद्धीने, योग्य मनाच्या वापराने जर का तुम्ही स्वतःला आतल्या इनर सेल्फला सेटल करत असाल, ते खराब होण्यापासून सांभाळत असाल. अहो, तुमच्या आतलाच रावण जर का वासनेने परस्त्रीकडे पाहतोय आणि तुम्ही रावण जाळायला चालले असाल तर याचा काहीही फायदा नाही. तुमच्या आतमधला इनर सेल्फ खराब असेल आणि तुम्ही चापकाने बाहेरच्या शरीराला फटके मारत असाल, काहीही फायदा नाही. तो जळता रावण पाहण्यातही फायदा नाही आणि ते चापकाचे फटके मारण्यातही फायदा नाही. तुमचं आतलं जे रूट कॉज आहे ते शोधा, ते मिटवा, ते कंट्रोल करा, हाच त्याला शेवटचा पर्याय असतो.
असो, शेवटी इनर सुधारण्यासाठी आपण देवाकडे अल्लाकडे कधीही मागत नाही. आपण मागतो भौतिक सुधारण्यासाठी. मला हे दे, मला ते दे, मला असं दे, मला तसं दे. कुणी असं म्हणत नाही की माझ्या आतून हे तयार करून दे, आतून मला हे सगळं नीट सेटल करून दे. कोणीही करत नाही. देवाकडे फक्त भौतिकच मागतात किंवा इतरांचं वाईट मागतात. झालं जीवनाचं. आता आत्म्याच्या बाबतीत शेवटचं राहिलं की आत्म्याच्या बाबतीत थोडा उल्लेख केलेला आहे. बघा काय सांगितलंय की बालपणापासून म्हातारपणापर्यंत आपल्या शरीरामध्ये मन, बुद्धी, भौतिक, फिजिकल या सगळ्यांमध्ये कंटिन्यू चेंजेस होत आहे. एवढंसं शरीर होतं, एवढं मोठं झालंय, मनाचे वेगवेगळे बदल झाले, बुद्धीमध्ये ज्ञानामध्ये वेगवेगळा फरक पडलाय, बरंचसं ॲड ऑन होतंय, बरंचसं डिलीट होतंय, शरीरात बरेचसे चेंजेस होत आहे. हे सगळं काही जे आहे ना, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. <clears throat> तुम्ही त्या गोष्टीला आत्मा म्हणा, दिव्य प्रकाश म्हणा, तुम्ही ऊर्जा म्हणा, काही म्हणा, ती एकच गोष्ट कॉमन आहे आणि ती गोष्ट म्हणजे आत्मा. रोज 10 मिनिटं शांतपणे बसून शोधा की काय आहे जे माझ्या आत आहे आणि जे तेव्हाही तसंच होतं आणि आजही तसंच आहे, तो म्हणजे मी. आता हा जो मी आहे हा गर्वातला मी न म्हणता हा माझ्या अस्तित्वाचा, प्रेझेंटचा, माझ्या प्रेझेंटीचा मी आहे. हा मी जर नसेल तर मला काहीच कळणार नाही. मग तो मी कोण, तर त्याला तुम्ही तुमचा आत्मा म्हणा, दिव्य प्रकाश म्हणा, ऊर्जा म्हणा, काही म्हणा. तो त्यावेळेसही होता, तो आजही आहे आणि तो इथून पुढेही राहील. म्हणजे तुम्ही जन्म घेतल्यापासून तो होता, तुम्ही मरेपर्यंत तो असणार. म्हणजे पुन्हा तुम्ही जन्म घेण्याच्या अगोदर तो अव्यक्त होता, तुम्ही जन्म घेतल्यावर तो व्यक्त होतोय, जे आपण एकमेकांना दिसतोय, बोलतोय, फील करतोय, सगळे सेन्सेसचा वापर करतोय, आता तो व्यक्त आहे आणि आपण मेल्यानंतर तो पुन्हा अव्यक्त होईल. म्हणून ते म्हणतायत कृष्ण महाराज की ना तू नव्हता किंवा मी नव्हतो, हे राजे नव्हते, असा कुठलाही वेळ नाही. याच्या आधीही आपण अव्यक्त का होईना आपण होतोच, आत्ता आपण व्यक्त आहोतच आणि याच्यानंतरही आपण मेल्यावर अव्यक्त का होईना पण आपण राहणार. शरीराने नाही राहणार पण आपला आत्मा तसाच राहणार. या सर्व गोष्टींचा आता आपण आतापर्यंत वापर केलाय. आणि शेवटचा प्रश्न जो मी आधीच पहिला विचारला होता की तावीज अंगठी याच्यामध्ये संमोहनाचा वापर होतो का, तर होत असावा किंवा आपण तो स्वतःहून करून घेतो की मला आता काहीतरी असं मिळालंय की ज्याने माझं जीवन कंप्लीट बदलून जाणार आहे, असा एक खोटा भ्रम जो आहे तो आपल्या मनाला खरा वाटणं, भले तो तात्पुरता असेना, आणि त्याच्यात काही काळासाठी त्याप्रमाणेच फरक शोधण्याचा प्रयत्न करणं.
आणि जर समजा तसा एखादा थोडासा फरक दिसलाच तर त्याचा लगेच संबंध त्या तावीज किंवा त्या अंगठी किंवा त्या गंड्या दोऱ्याशी जोडणं हे आपल्या मनाचं काम बनून जातं. आणि तो संबंध जोडताना मूळतः जी मूळ परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नसतो. बदल तेव्हाच घडतो जेव्हा तुमच्या आतून तुमचा इनर सेल्फ सुधारतो. बाह्य गोष्टींनी केलेल्या बदलाने आतमधला बदल हा तात्पुरता ठरतो, ते मोटिवेशन तात्पुरतं ठरतं, ते दुःखावरची झालर तात्पुरती ठरते, त्याच्यातला सुखाचा जो प्रकार दिसतो तोही तात्पुरता ठरतो. तुम्हाला कायमस्वरूपी स्थिर होण्यासाठी, तुम्हाला सच्चिदानंद मिळण्यासाठी आतून इनर सेल्फ सुधारावा लागेल, आतून इनर सेल्फमध्ये बदल घडवावा लागेल, तरच तुमचं बाहेरचं जग बदलेल. पुन्हा सांगतो, आनंदी राहण्यासाठी बाहेरचा पैसा, बाहेरचं जग, बाहेरच्या संसाराची काहीही गरज नाही. आनंद हा आतून असतो. अपेक्षा करतो आतापर्यंत जेवढे व्हिडिओ आहेत माझे ते सगळे तुम्हाला कळतायत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.